नमस्कार, मी संयोगिता आणि the Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खेड तालुक्यातील भलवडी गावाच्या ग्रामस्थांचा जीवघेणा प्रवास. भलवडी गावातील बहुतांश शेतकऱ्यांच्या जमिनी कुठुबाई मंदिर व रहदारी नदी पलीकडे आहेत, पण पावसाळ्यात मात्र या शेतकऱ्यांना नदीच्या अलीकडे व पलीकडे जाण्यासाठी असा जीवघेणा प्रवास करावा लागतो. बहुतांश विद्यार्थी हे पहिली ते सातवीमध्ये शिकतायत. अशा लहान मुलांचा देखील असाच ते प्रवास करतायत. जनावरांना सुद्धा चारा खाण्यासाठी नदीच्या पुरातून अशा पद्धतीनं न्यावं आणावं लागतं. असा जीवघेणा प्रवास भलवडी गावाच्या वाट्याला आलाय. त्यामुळे गावकरी व भगवे वादळ बॉईज आता मात्र संतप्त झाले. माजी आमदार दिलीप मोहिते पाटील आमदार असताना अनेक वेळा नवीन पुलाच्या मागणीचा प्रस्ताव दिला होता, पाठपुरावा देखील केला होता, मात्र आश्वासन सोडून दुसरं काही मिळालं नाही. प्रशासनाला कधी जाग येणार? कोणती जीवितहानी झाल्यावर किंवा आंदोलन मोर्चा निघाल्यावर साहेब का शेतकऱ्यांच्या धैर्याची परीक्षा घेता? तिकडे पोरगं शाळेत नाही गेलं तर मास्तर ओरडतात आणि पोरगं शाळेत गेलं तर परत घरी येईल का नाही याची शाश्वती पालकांना नाही. पंधरा वर्षात पाठपुरावा करूनही माजी आमदार दिलीप मोहिते यांनी गावाला केराची टोपली दाखवली, परंतु आता खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी तरी या पुलाचं काम करून द्यावं अशी अपेक्षा ग्रामस्थांना आहे. परंतु कोणतीही जीवितहानी झाली, कोणतं जनावर या पुराच्या पाण्यातून वाहून गेलं तर भगवे वादळ बॉईज व ग्रामस्थांच्या रोषाला अधिकारी, नेते, प्रशासन यांना सामोरं जावं लागेल, असा इशारा देखील भगवे वादळ बॉईजचे अध्यक्ष विशाल घिरे यांनी the Maharashtra न्यूजच्या माध्यमातून प्रशासनाला दिलाय. Bureau report, the Maharashtra news, Pune.
का साहेब, अशा पद्धतीने ना आम्हाला आहे ना रोजचा आहे ना रोजचा प्रवास करावा लागतो. हे बघा, जीव धोक्यात घालून या ठिकाणाहून आम्हाला आहे ना खूप प्रवास करावा लागतो.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.